भाजपच्या स्टँडिंग आमदार राजेश पाडवी यांच्या विरोधात भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षांची बंडखोरी. शहादा येथे नुकतीच राजेंद्रकुमार गावित यांची कार्यकर्ता बैठक पार पडली. भाजपचे विद्यमान आमदार राजेश पाडवी यांची डोकेदुखी वाढणार. विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक जण बंडखोरीच्या तयारीत. विधानसभा निवडणुकीत शहादा तळोदा मतदारसंघात राजकीय भूकंप होणार आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपामध्येच बंडखोरीचे चित्र रंगणार आहे. शहादा येथे नुकतीच भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्रकुमार गावित यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव बैठक घेतली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी विविध विषयांवर चर्चा करून समस्या मांडल्या. या बैठकीत राजेंद्रकुमार गावित यांनी सांगितलं की आपणही विधानसभा लढवू अशी इच्छा व्यक्त केली. भाजपचे राजेंद्रकुमार गावित यांच्या बंडखोरीमुळे विद्यमान आमदार राजेश पाडवी यांची डोकेदुखी वाढणार आहे. याबाबत आमदार राजेश पाडवी यांनी MDTVशी बोलताना सांगितलं की मागील लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला 45 हजारांचा लीड मिळाला असल्यामुळे अनेक जण निवडणुकीची तयारी करीत आहेत, तर काही जण बैठका घेत आहेत, तर काही बंडखोरीच्या तयारीत आहेत. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात गेल्या 70 वर्षात जो विकास झालेला नाही तो मी 3 वर्षात पूर्ण केला असल्याचे सांगितले आहे.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये काँग्रेसला 45 हजारांचा लीड मिळाला, म्हणून सध्याच्या परिस्थितीमध्ये बरेचसे लोक या ठिकाणी उमेदवारीसाठी तयारी करतायत, काही मिटिंगा घेत आहेत, काही फिरतायत, काही बंडखोरीच्या तयारीत आहे. सर्वच पक्षांमध्ये की त्यांना वाटतं की 45 हजाराचं लीड काँग्रेसला आहे, त्यामुळे ते त्या पद्धतीने तयारी करतायत. बरेच इच्छुक उमेदवार तयार झालेत, परंतु जनता सुज्ञ जनता आहे. जनता पाहिल की मी जे कामं 70 वर्षात झाली नव्हती ती कामं मी ह्या 3 वर्षामध्ये करून दाखवली आहेत. कधीही कुठेही सुखदुःख असेल, गोरगरिबांची कामं असतील, मी 24 तास ती कामासाठी तयारी माझी असते. आणि कुठलीही घटना घडली त्या ठिकाणी मी स्वतः जात असतो. त्या लोकांना मदत कशी लवकर मिळेल, त्यांना न्याय कसं देता येईल हे देण्याचा मी प्रयत्न करतो. आणि विकास कामांच्या दृष्टीनं संपूर्ण मतदारसंघाचा एक विकासाचं स्वप्न माझ्याकडे आहे, त्याच्यापैकी बरंचसं मी गाठलं आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून ते पूर्ण करण्याची माझी इच्छा आहे, माझं विजन आहे. तर कोणी इच्छुक भरपूर असू शकतात, परंतु जनता पाहिल की कोण काम करतं, कोण काम करत नाही, कोण गरिबांचं फोन उचलतं, कोण गरिबांसाठी फिरतं, त्यांच्या घरी जातं, त्यांच्या समस्या ऐकून घेतं, सोडवण्याचा प्रयत्न करतं, त्यांचा फोन तरी उचलतं का हे जनता पाहिल आणि त्यानुसार जनता त्या ठिकाणी निर्णय घेईल.
महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.